चोरीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपितास अटक. मीरा रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. मीरा रोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात राहणाऱ्या फिर्यादी नामे श्रीमती प्रीती चंद्रकांत कारेकर, वय 44 वर्ष, राहणार B/31/202, plaza Vihar, Shanti park, Shivali garden restaurant आणि बार, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यांनी दिनांक 1/3/2024 रोजी फिर्याद दिली की फिर्यादी यांच्या मालकीची टाटा एस छोटा हत्ती क्रमांक MH 48 AY 4224 हा शिवाली गार्डन रेस्टॉरंट आणि बार येथे बिल्डिंगच्या बाहेर सार्वजनिक रोडवर उभा असताना त्यातील आरोपी याने फिर्यादी यांच्या टेम्पोमधील 3 बॅटऱ्या, एक स्टीलचा कपाट असा एकूण 97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादी यांच्या संमतीशिवाय चोरी करून नेला म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 68/2024, भारतीय दंड संहिता कलम 379, 427 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्हा हा अनोळखी आरोपिताने केला असल्याने तो उघड होण्याकरिता माननीय वरिष्ठांना गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन गोपनीय बातमीदारांना अवगत केले असता गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सदर गुन्हा हा मीरा भाईंदर परिसरातील चोरी व घरफोडीचे गुन्हे करणारा सराईत आरोपी अरबाज इस्माईल शहा, वय 24 वर्ष, राहणार मकसूद चाळ, मुन्शी कंपाऊंड, काशीमिरा, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे याने केल्या असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने नमूद आरोपित याचा शोध घेऊन त्यास अटक करण्यात आली असून गुन्ह्यात चोरी केलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपित याच्यावर इकडील आयुक्तालयातील अभिलेखावर यापूर्वी एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. घरफोडी करण्याच्या तयारीत असणाऱ्या इसमांना अटक. दिनांक 1/3/2024 रोजी मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार मीरा रोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात गुन्हे प्रतिबंधक गस्त घालीत असताना गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे 2 संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव 1 सागर दीपक सोनी, वय 22 वर्ष, राहणार फिरस्ता काशीमिरा फ्लायओव्हर ब्रिज खाली, काशीमिरा नाका, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे. 2. अजय अनिता पटेल, वय 21 वर्ष, राहणार गल्ला नंबर 8, भरत कंपाऊंड, झोपडपट्टी, मांडवी पाडा, काशीमिरा, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे असे सांगितले. तसेच त्यांच्या ताब्यात एक लोखंडी हातोडा व एक लोखंडी छनी असे घरफोडीकरिता वापरण्यात येणारे हत्यार मिळून आले आहेत. नमूद आरोपी हे घरफोडी चोरी गुन्हा करण्यासाठी एकत्र जमल्याचे निदर्शनास आले आहे. म्हणून सदर इस्मानी घरफोडी चोरी करण्याच्या उद्देशाने एकत्र येऊन सवयीने अशा प्रकारचे गुन्हे करीत असल्याने त्यांच्या विरोधात मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 70/2024, भारतीय दंड संहिता कलम 401 प्रमाणे गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली आहे. आरोपी 1, सागर दीपक सोनी, वय 22 वर्ष, याच्यावर यापूर्वी खालीलप्रमाणे गुन्हे नोंद आहेत. 1. मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 346/2021, भारतीय दंड संहिता कलम 379, 511, 34 प्रमाणे. 2. भाईंदर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 177/2020, भारतीय दंड संहिता कलम 457, 380, 34 प्रमाणे. आरोपी 2, अजय अनिता पटेल, वय 21 वर्ष, याच्यावर खालीलप्रमाणे गुन्हे नोंद आहेत. 1. मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 346/2021, भारतीय दंड संहिता कलम 379, 511, 34 प्रमाणे. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा रोड पूर्व, डॉक्टर श्री विजय मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत सरोदे, पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार पाटील, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सांगवीकर, पोलीस उपनिरीक्षक किरण वंजारी, पोलीस हवालदार प्रफुल्ल महाकुलकर, बालाजी हरणे, परेश पाटील, पोलीस अंमलदार शंकर शेळके, अथर्व देवरे यांनी केलेली आहे.